सामान्य जनतेचा हक्काचा आवाज तेवीस दहा पंचवीस ला पहाटे एक वाजून तीस मिनिटांनी डॉक्टर पीडित महिला हॉटेल मधुदीपच्या गेट वर आली आणि तिने सांगितलं की मला बारामतीला जायचंय परंतु बारामती बारा ला म्हणून मला भीती वाटते बारामतीला जायला आत्ता तर मला आजच्या दिवस इथं रूम मिळेल का वॉचमननी सांगितलं हो मिळू शकेल तुम्हाला द्यायची व्यवस्था करू आणि त्यांनी गेट उघडलं तिची टू व्हीलर कार गाडी आत घेतली आणि त्या पीडित महिलेला तो वॉचमन रिसेप्शनला घेऊन आला रिसेप्शनला आल्यानंतर तिच्या हस्ताक्षरात तिने स्वतःचं नाव लिहिलं तिचं आधार कार्ड तिने दिलं तिची जेहरस काढून आपल्याकडे ठेवली आपण आणि आधार कार्ड तिला पर आपण परत दिलं आधार कार्डची जेव्हा घेतल्यानंतर तिला आपण रूमची चावी दिली आणि रूमची चावी घेऊन ती तिकडे रूमकडे गेली एकशे चौदा नंबर रूम नंबर एकशे चौदा गेल्यानंतर रात्री तिने जे रूम बंद केली ती रात्री उशीरा आली आहे असं समजून तिला उठू नये म्हणून नेहमीच्या पद्धतीने चहा पाणी नाश्त्यासाठी तिला रूम लॉक लॉक करण्यात आलं नाही नंतर मात्र अकरा वाजले बारा वाजले आणि तरी तिच्याकडनं पाणी मागणं होईना चहा मागणं होईना असं झाल्यानंतर तोपर्यंत तिला डिस्टर्ब केलं नव्हतं आणि मग बारा ते एकच्या दरम्यान आम्ही ती रूम आमच्या वॉचमननी आणि मॅनेजरनी रूम बॉयनी रूमला नॉक केला त्यांना पाणी चहा नाश्ता काय पाहिजे का विचारण्यासाठी तीन चार तीन चार, चार। ते चार परत दार वाजवले पण तरी आपला रिस्पॉन्स आला नाही व मनात शंका आली मॅनेजरच्या आणि त्यांनी बाबांना फोन केला की असा असा एक लेडी कस्टमर रात्री आला आहे त्यांना रूम आपण दिली आहे आणि ते बाहेर गेले नाहीत असे दिसतंय पण गाडी त्यांची खाली आहे आणि त्यामुळे प्रश्न पडलाय आम्हाला भीती वाटते की ती आपण रूम उघडली पाहिजे मग त्यांनी बाबांना बाबांना फोन केल्यानंतर बाबांनी पोलीस स्टेशनला फोन केला तो त्या दरम्यान हाही आमचा मॅनेज पोलीस स्टेशनला कंप्लेंट नोंदवायला गेला आणि कुठलंही उत्तर न आल्यामुळं मग पोलीस स्टेशनचे लोक आले साडेसहा ते पावणे सातच्या दरम्यान ते दार आपण उघडायचा प्रयत्न केला मगाशी तुम्हाला दाखवलंच सी सी टी व्हीमध्ये आता दुसराही व्हिडिओ आपल्याकडे आहे त्यांनी सांगितलं की तुमच्याकडे ओरिजिनल चावी नसेल आत असेल तर तुमची जी दुसरी की आहे तुमची ओनर्स की ती बाबांच्या ऑफिसमध्ये कुठे होती ती सांगितली आणि तिथपासून शूटिंग सुरू केलं आपण आणि ते शूटिंग चावी घेतल्यानंतर रूममध्ये गेले आणि रूममध्ये गेल्यानंतर रूम उघडली आणि रूम म्हणून आत बघितल्या बघितल्या ती डॉक्टर लेडी हँग झालेली ले पाहायला मिळाली हे फक्ताच त्यांनी ताबडतोब दार परत ओढलं आणि बंद केलं दार इथपर्यंतच हॉटेल मोदीबच्या मॅनेजमेंटला संबंध राहिला त्यानंतर पोलीस आले प दहा पंधरा मिनटातच मॅनेजर गेले होते तिकडे कंप्लेन होत की अशा अशा पद्धतीने काहीतरी आम्हाला संशयित रूम उघडत नाही पाच बदल आम्ही रूम लवकर उघडतो चहा आमच्याकडे असतात परंतु असं वाटलं की ती लेडी राहते फार उशीर आली आहे आणि म्हणून आपण रूम उघडणं उचित होणार नाही आणि म्हणूनच आपण थांबलो आणि मग त्याप्रमाणे पोलीस झाल्यानंतर त्याचं सर्व शूटिंग घेतलेलं आपल्याकडं आहे आतल्या बाजूला अशा पद्धतीनं जेव्हा ती पीडित डॉक्टरनी पंख्याला आपली ओढणी बांधून गळफास घेतलेल्या निदर्शनासं आलं अशा पद्धतीनं हे गोष्ट बघितल्यानंतर तिथून पुढचं काम पोलिसांनी सुरू केलं आणि मग त्यांच्या नियमाप्रमाणे कायद्याप्रमाणे ज्या गोष्टी असतील त्या त्यांनी तिथनं प्रोसेस त्यांची स्टार्ट केली इथपर्यंतच हॉटेल मधुदीपचा संबंध आहे आता प्रश्न येतो ती ही पत्रकार परिषद का आता नुकत्याच आपण बघितलं मान्य सुषमाजी अंधारे यांनी हॉटेल मदिचा उल्लेख केला त्यांच्या शेजारी त्या बसलेल्या होत्या जयश्री जयश्री अगौवणे आणि त्यांनी सांगितलं त्यांनी फोटोही दाखवला जयकुमारजी दादा आणि माझा तो फोटो होता व्यापाऱ्यांनी सगळ्या व्यापारी जेव्हा भेटले आणि त्यांचा प्रवेश झाला त्या स्टेजवरचा फोटो होता त्यातनं तेवढाच काढून तो फोटो टी व्हीवर दाखवण्यात आला सुषमा दाने यांच्या मार्फत आणि त्यांनी मग ते काही प्रश्न विचारले की ती पीडित जर तिचं घर फलटणमध्ये आहे तर ती हॉटेलला आलीच का तर त्याच्या संबंधात आपण आता क्लिप ऐकली असेल भरपूर त्या बनकर जागा मालकाने कुलूप लावलेलं होतं आणि ती मध्ये आल्यामुळं ती हॉटेलला आली एक महिला आहे नेहमीच्या पद्धतीने आपण रूम देतोच त्यांना एक महिला असू एक पुरुष असू किंवा दोन्ही सोडून एखादं जेंडर असू तरी आपण रूम हे द्यायचं काम करतो कारण का रूम नाकारायचा अधिकार आपल्याला नाही आहे रूम असेल तर आपण दिलीच पाहिजे या पद्धतीने आपण दिले गेल्या बत्तीस वर्षात हॉटेल सुरू होऊन अशा पद्धतीचा कुठलाही प्रसंग हॉटेलमध्ये आला नाही आणि त्यामुळे मनातही कुठली शंका नव्हती त्यामुळं मग आम्ही ती रूम दिली आणि त्यांचं म्हणणं की मग ती रूम दिलीच का एका महिलेला रात्री अपरात्री रूम दिली का ती जर अठरा वर्षाची पुढची असेल तर कुठल्याही महिलेला एकटे असू दोघे असू आम्हाला रूम देणं बंधनकारक आहे आणि त्याप्रमाणे आमच्या नियमाप्रमाणे कायद्याप्रमाणे आम्हाला ती रूम त्यांना द्यावी लागली त्यांनी मध्ये असं म्हणलं की तिची कुठलं तरी बाहेर विल्हेवाट लावून आत आणला असेल अशा पतीचं बाहेरचं दुकानं आपल्यावर ओढून घ्यायचा कुणीच प्रयत्न करणार नाही आणि जे घडलं ते मी तुम्हाला दाखवलं तिची एंट्री तिचा प्रवेश आणि नंतर जी तिचे फोन कॉल्स सर्व डिपार्टमेंटने आता डिक्लेअर केलेला आहे क्लिअर केलेला आहे ज्या पद्धतीनं तिचा शेवटचा कॉल सकाळी साडेनऊ साडेनऊ वाजता झालेला आहे घरमालक घरमालकीला याचा अर्थ ती साडेनऊ पर्यंत जिवंत होती साडेनऊच्या पुढे तिने कधी हा उपक्रम केला कार्यक्रम केला ते आपल्याला काय त्याची कल्पना नाही आहे पोस्टमॉर्टिम रिकाउंटमध्ये ते आलेलं असेल सी सी टी व्हीच्या तुमच्या टी व्ही पाहिल्यानंतर क्लिप्स पाहिल्यानंतर लक्षात येईल की ती पीडित स्वतः गाडी घेऊन हॉटेलमध्ये आली होती ती, गे ती रूममध्ये गेली रिसेप्शनला कॉन्ट्रॅक्ट तिने तिचं नाव रजिस्टर लावलेलं आहे त्याचं जे जेहरॉस आपण आणलेलं आहे तर तुम्हाला बघण्यासाठी आधार कार्डच्या पण जेहरॉस मी स्वतः एंट्री केलेली आहे तिच्या स्वतःच्या अक्षरात आपण झूम केलं तर इथं मुंडे म्हणून नाव दिसेल आपल्याला ते मी तुम्हाला कॉपी देतो मुद्दा मी कलर जेरोस काढलेले आपल्यासाठी दाखवायला शेवटी दुसरी एंट्री ती त्याचीच आहे पीडित महिलेची स्वतःचं हँड रायटिंग स्वतःचा अक्षर स्वतःची इथं आहे स्वतःचा ॲड्रेस तिने लिहिलेला आहे ते सी सी टी आपण आत्ता बघितलंच स्वतः रजिस्टर भरलेला आहे नियमाचा पाठ आहे तो रजिस्टर एंट्री रे करताना रजिस्टर रे कंपल्सरी लिहिणं गरजेचं असतं चेक इन करताना तिचं आधार कार्ड पण घेण्यात आलं तर आधार कार्डची कॉपी पण आपल्याला दाखवतात असंस्ट्रेश दीडशे पुढं कॉन्फिझन्सच्या दरम्यान त्यांनी प्रवेश केल्यानंतर काहीही तिथं घडलेलं नाही असं सी सी टी व्ही कम्प्लीट सतरा तासाचं सतरा तासाच सी सी टी व्ही आपण डिपार्टमेंटच्या तर्फे त्यांनी घेतलेला आहे डीव्ही आणि रेकॉर्डही घेतलेला आहे त्याबरोबरच त्यांनी दोन्ही कागदपत्र लिहिलेली आहेत आणि महिन्याचं आपण त्यांना रेकॉर्ड दिलेलं आहे टी व्ही त्यामुळं असं कुठेही निदर्शनात येत नाही की त्या दरम्यान रात्री दीड पावणे दोन नंतर कुणी त्या रूममध्ये गेले किंवा आले असं काही निदर्शनात नाही अशा पद्धतीचा रेकॉर्ड आहे आणि म्हणून मी एवढंच म्हणेल की सी सी टी व्ही पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात आला असेल की ती पीडित महिला स्वतः गाडी घेऊनच हॉटेलमध्ये आली वॉचमनने आमच्या दिला व रिसेप्शनला ने नेलं त्या ठिकाणी तिची एंट्री करून घेतली तिला कार्ड तिचा आधार कार्डची झेरॉक्स घेतली तिचा स्वतः शास्त्राक्षरात तिची नोंद करून घेतली रजिस्टरला आणि मग ती रूममध्ये गेली ती परत दाळ तिने उघडलंच नाही ही हॉटेल मधुदीपच्या बाबतीतली आमची आपल्याला खुलासा आम्ही करत आहोत आता राहिला प्रश्न की मला का टार्गेट केलं जात आहे माझ्या नावाला म्हणजे जेव्हा आपण बघितलं असेल मॅडम सुषमा अंधारेसाहेबांनी मॅडमनी जेव्हा सांगितलं की पोलीस चौकशी कक्षामध्ये यांना घ्यावं हेही जबाबदार आहेत दादा आहेत मी आहे अशी नावं त्यांनी घेतली खरं तर त्या दिवशी आम्ही इथं नव्हतोच आम्ही पुण्याला होतो आणि हे घडल्यानंतर रात्री आम्ही आलो मग ह्यांनी जाऊन ते रात्री पहिल्या ह्यांनाही काय माहीत नव्हतं तोपर्यंत तो माझं मत आहे की विरोधकांनी मुद्दा खासदार रणजित दादांना बदनाम करण्यासाठी हे षडयंत्र रचलेलं आहे ज्या पद्धतीने मुख्यमंत्री साहेबांची मिटिंग झाली पंचाळीस पन्नास हजारच्या जा उपस्थितीमध्ये मागील केलेल्या प्रोजेक्टच्या संबंधात मंजुऱ्या दिलेल्या होत्या कामं सुरू झालेली आहेत आणि नवीन मंजुरी अजून दादांना मागणी केली त्याही मुख्यमंत्र्यांनी दिल्या या सर्व गोष्टीचा विचार करता जाणून बुजून चाललेलं काम आणि अनेक मोठ्या ज्या शेकडो कामाच्या मंजुऱ्या आणल्या आहेत त्या मंजुऱ्या ह्या शहराच्या दृष्टीने अत्यंत फायदेशीर आणि दिशा देणारं रह ठरणार आहेत आणि म्हणून त्या सभेमध्ये करोडो रुपयाची कामं मुख्यमंत्र्यांनी मंजूर केली उद्घाटनं केली आता राहिला प्रश्न मला इन्वॉल्व्ह गेलं मला फक्त माझ्या वृद्ध सांगायचं आहे की उबाटा अंधारे मॅडम यांनीच सांगितलं की मी इच्छुक आहे म्हणून नगराध्यक्षपदासाठी किंवा ते काय त्यांनी शेत वापरलं संभाव्य संभाव्य उमेदवार आहेत म्हणून हो मी आहे संभाव्य उमेदवार इच्छुक आहे मी पक्षाकडे तिकीट मागितलेलं आहे अजून पक्षांनी मला तिकीट दिलेलं नाही तिकीट मिळालं तरच मी इलेक्शन लढवेन नाही मिळालं तर इलेक्शन न लढवण्याची माझी भूमिका आहे याबरोबरच मी आपल्याला सांगू इच्छितो दादांनी या तालुक्यामध्ये जी कामं करून आणली आहेत मोठी अनेक कामं आहेत जी कामं गेल्या तीस पस्तीस वर्षात झाली नाही पोलीस स्टेशन असेल क्वार्टर्स असतील आर टी ओ ऑफिस असेल सेशन जज असेल क्रिमिनल असेल दिवाणी असेल रेल्वे असेल बारामतीला जोडलेलं असेल पंढरपूरला नेलेला असेल रेल्वेची मंजुरी रेव्हेन्यू क्लब जवळची एक तेरा कोटीची इमारत नवीन मंजुरी आणलेली असेल सांस्कृतिक भवन जे आपण बांधलं होतं ते पस्तीस वर्ष बंद पडलं होतं आता नवीन सांस्कृतिक भवन पुन्हा त्यांनी मंजूर करून आणलेलं आहे आठ कोटी रुपये त्यासाठी तरतूद केलेली आहे आणि ते काम आता लवकरच सुरू होणार आहे अशा पद्धतीनं अनेक कामं पुन्हा नवीन दिलेली कामं काय एक दोन टेक्निकल अडचणी बघितल्या तर मुख्यमंत्र्यांनी अभ्यास करतो मग सांगितलं मग त्याची मंजुरी देतो अशा पद्धतीचं त्यांनी सांगितलं मला निश्चितपणे असं एवढंच म्हणायचं आहे की विरोधकांना त्यांची दादाची जी घोडदौड चावलेली ती घोडदौड रोखण्याचा केलू आणि प्रयत्न हा ते करतायत आणि दादांची घोडदौड ही यशस्वी होणार आहे ते कुणीही रोखायचा प्रयत्न केला तरी ती रोखली जाणार नाही अशी वस्तुस्थिती आहे आणि सगळ्यात महत्वाचं अंधारे व आगोने अंधारे मॅडम आगोणे मॅडम यांना मास्टर माइंडची कोणास तरी मागणं आयडियाज आहेत फूस आहेत कल्पना आहे सहकार्य त्यांना मार्गदर्शन केलं जात आहे अशी माणसं विकृत प्रवृत्तीची माणसं आहेत बदनाम करणे हे एवढंच या लोकांचं काम आहे मला असं वाटतं या विरोधकांनी पूर्वी कोरेगाव पॅटर्न वापरलेला आहे मान पॅटर्न वापरलेला आहे आणि आता फल्टनमध्ये तो सेम पॅटर्न त्यांनी सुरू केलेला आहे मी या गोष्टीचा निषेध करतो आणि दादांनी सुरू केलेल्या कामाला दादांनी सुरू केलेल्या ह्या घोडदौड्याला मी निश्चितपणे त्यांचा एक सहकारी म्हणून त्यांच्या पाठीशी उभा राहीन एवढीच मी आश्वासन या ठिकाणी देतो आणि विरोधकांनी आपली कृती आपलं हे काम आपली प्रवृत्ती आपली जी अत्यंत विकृत प्रवृत्ती तयार झालेली आहे ती थांबवा आणि चांगल्या पद्धतीचा विचार करत या तालुक्यासाठी विकास करण्याचं काम होत असेल तर त्या पाठीशी उभं राहावं एवढीच मी त्यांना विनंती करतो आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी गंधवार्ता न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा